रात्री दूध गरम करायचं विसरल्यामुळे मी सकाळ सकाळी दूध गरम करत होती. दूध गरम करून झाल्यानंतर मी मस्त असा आले टाकून चहा बनवला आणि तो टोस्टसोबत एन्जॉय केला. हा ज्ञानूचा लहानपणीचा फ्रॉक आहे. तिची लहानपणीची आठवण म्हणून आम्ही तो जपून ठेवलेला. आज सामान आवरताना मला तो टॉप दिसला. परत मी तो कपाटमध्ये तसाच ठेवून दिला, तिची आठवण राहावी म्हणून. दुपारच्या जेवणासाठी मी आज बनवत होते मटकीची रस्सा भाजी. त्यासाठी मी तेलामध्ये जिरे मोहरी टाकून घेतली. ती छान तडतडल्यानंतरनी त्यामध्ये कांदा टाकून घेतला आणि वाटण टाकून घेतलं. वाटण थोडंसं परतल्यानंतर त्यामध्ये मी हळद, काळं तिखट आणि स्पेशल मसाला म्हणजे घरकुल मसाला टाकून घेतला. कोण कोण भाजीमध्ये घरकुल मसाला वापरतं मला नक्की कमेंट करून सांगा. मसाला खालून चिकटू नये म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं. नंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतली. हा बघा मस्त असा मसाला परतून झाला आहे. नंतर त्यामध्ये मी मटकी टाकून घेतली आणि गरम पाणी ओतून दिलं. मस्त अशी भाजी बनवून तयार होती. नंतर मी ज्ञानूला भात लावायला शिकवत होती. ती आता स्वतःहूनच आवड निर्माण करून घेते की मला पण थोडं थोडं शिकव दीदी, म्हणून तिला मी थोडंसं शिकवत होते कुकर कसं लावायचं वगैरे. आज दुपारच्या जेवणासाठी होतं भाकरी आणि मटकीची रस्सा भाजी. मामी डबा भरत होत्या दुकानवरती देण्यासाठी, त्यांनी भाकरी अशा बांधून दिलेल्या. ही डबा बनवून तयार होता. नंतर दुकानवरती आज चटणी द्यायची होती म्हणून मामी चटणी वाटत होत्या. त्यांची चटणी वाटून झाली. नंतर आम्ही जेवायला बसलो. आज जेवणामध्ये होती मटकीची रस्सा भाजी, खिचडी. सकाळी मी नाश्त्यासाठी खिचडी बनवली पण मी खाल्लीच नव्हती म्हणून आता दुपारी जेवत होती. या सर्वांनी जेवायला. हे शेंगदाणे चटणी आहे सोलापूरची. आम्ही तुळशीचं रूप आणलेलं, खूप छान चिकटलं आहे. किती छान वाटते ना. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.